नमस्कार, आज आम्ही आहोत नरडवे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील नरडवे या गावी आहे आणि तेही आज आम्ही आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नरडवे गावातील अंबादेवी या मंदिरात आहे आणि अखिल नरडवे ग्रामोद्धार संघाचे अध्यक्ष आहेत जे वाय सावंत सर. आज जो दहावीचा रिझल्ट लागला आहे या संदर्भात आपण काय सांगाल?
दहावीचा रिझल्ट म्हणजे आमची परंपरा आज 11 वर्ष आज या ठिकाणी उत्कृष्टपणे रिझल्ट लागतो आहे आणि हे करत असताना माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं त्याला मोठं योगदान आहे, त्याचबरोबर शिक्षकांचंसुद्धा योगदान आहे आणि आमचा पास क्लास आणि सेकंड क्लाससुद्धा नाही आहे. आज जे पास झालेले आहे डिस्टिंक्शन आणि 92% अशा पद्धतीचा गेल्या 3 वर्ष रिझल्ट आहे आणि पास क्लास आणि 60च्या खाली कोणी नाही आहे. हेच विशेष आम्हाला अभिनंदनीय बाब आहे आमच्यासाठी.
आणि आज जे तुम्ही या आनंदा प्रित्यर्थ म्हणून आज अंबादेवीच्या मंदिरात अच्छा, तर एकंदरीत रिझल्ट संपूर्ण 100% लागलेला आहे.
अंबादेवीच्या दर्शनाला आलो. 100% आहे माझ्या दप्तरी, आता ते पिशवीतच आहे.
गुरुजींच्या
गुरुजी माझ्यासोबत आहेत प्रभाकर ढवळ गुरुजी सर आहेत, गुरुजी आहेत.
शालेय समिती सदस्य.
शालेय समिती सदस्य आहेत. सर, या बाबतीत काय सांगाल? एकंदरीत पूर्ण संपूर्ण अखिल नरडवे ग्रामोद्धार संघ आपला, मग तो महमदवाडी असेल, गोलनवाडी असेल किंवा पिंपळवाडी असेल, अशा या गावातील जे विद्यार्थी असतात ते एकंदरीत नरडवे गावठणवाडीतील हायस्कूलमध्ये येऊन शिकतात. या संदर्भात तुम्ही पदाधिकारी आहात, काय सांगाल आजच्या या
या 100% रिझल्ट मागे की आमचे अखिल नरडवे ग्रामोद्धार संघ मुंबई यांचं भरपूर योगदान आहे. तसंच स्थानिक कमिटी समिती, शालेय समिती, स्थानिक मंडळ, शिवाय त्या ह्याच्यामध्ये सेवा करणारे शिक्षक वर्ग आणि शिक्षकेतर कर्मचारी या सगळ्यांचं योगदान आणि त्यांना पालकांनी सहकार्य केलेलं आहे आणि त्यांच्या हाकेलासुद्धा तसंच मुलांनी वव देऊन त्याप्रमाणे त्यांनीसुद्धा आपलं कर्तव्य म्हणजे अभ्यास केलेला आहे आणि त्याच्याचमुळे ही 10-11 वर्षाची परंपरा आजही आपल्याला पाहायला मिळते आणि त्याची साक्ष म्हणून आजचा रिझल्ट या वर्षीचा 2025चा 100% लागलेला आहे. त्यामागे सगळ्यांची मेहनत आहे आणि हे आपल्याला सगळ्याला भूषणावं आहे आणि ही परंपरा सुद्धा अशीच कायम राहणार आहे.
एकंदरीत आपल्या गावाचं नाव रोशन केलेलं आहे विद्यार्थ्यांनी.
शालेय सध्या शालेय स्थिती साठी म्हणजे शालेय पटसंख्या किती आहे?
पटसंख्या कमी असली तरी चांगल्या पद्धतीचं शिक्षण देणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि आता नुसतं शिक्षण धोरणात न सांभाळता कौशल्य विकास, बुद्धी विकास यासारखे सुद्धा कोर्सेस त्या ठिकाणी करण्याचा आमचा मानस आहे.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
आणि म्हणूनच ती इमारत उभी करण्याचा जो संकल्प आहे ते वेगवेगळे त्या ठिकाणी क्लासेस, कोर्सेस करण्याचा प्रयत्न आहे. त्या आईच्या कृपेने आम्ही तीच याचना करतो की आम्हाला त्याच्यात जास्तीत जास्त सहकार्य करून असे दातृत्वाची माणसं देऊन ते काम पुरं व्हावं. आणि आजपर्यंत केलेल्या कामामध्ये राजकीय कुठेही अजून त्या ठिकाणी आम्ही मदत घेतलेली नाही, हे आमची अभिमानाची बाब आहे.
टाळी वाजवा.
नरडवे ही जी हायस्कूल जे होत आहे ते आता 1+1 होणार, 2, 1+2.
1+2
आणि यामध्ये एकंदरीत संपूर्ण विद्यार्थी वर्ग असतील म्हणा किंवा उद्योगधंदेवाले असतील यांच्या सहकार्यातून ही वास्तू निर्माण होणार आहे सामाजिक क्षेत्रात.
सहकार्याने सामाजिक क्षेत्रातून
तर अशा पद्धतीने काय सांगाल तुम्ही भावी पिढीला, नवोदित विद्यार्थ्यांना काय सांगाल?
पुढच्या 100 वर्षाची वाटचाल करत असताना आज आमच्या डोंगर कपारीपासून जरी आमच्या ह्या गावात जरी खेडेगावात असलं तरी त्याचा आस्वाद दुर्गवाडी, घोडगे, जांभवडा, अशा ठिकाणची मुलं त्या ठिकाणी यावी आणि शैक्षणिक जो दर्जा आम्ही ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे, कौशल्य विकास वगैरे अशा, तर त्याचा त्यांनी त्यांनी त्या ठिकाणी पुरेपूर फायदा करून घ्यावा, ही एक आमची भयंकर मोठी भावना आहे. आम्ही उद्या असू नसू, पण अखिल नरडवे ग्रामोद्धार संघाच्या माध्यमातून ते करण्याचा संकल्प आहे. आज सभागृहासारखा एक आज छान ठिकाणी बांधलेला आहे. तो सभागृह एवढ्यासाठीच आहे, सांस्कृतिक कार्यक्रम, त्याचबरोबर कोणाचे लग्न कार्य असतील त्यांनाही सोय उपलब्ध व्हावी. त्याचबरोबर आमचे जे क्लासेस असतात, मग IAS असू दे, MPSC असू दे, कुठलेही असू दे, त्या ठिकाणी ते घेण्याकरता आम्ही तो त्या ठिकाणी प्रयत्न करतो आहोत.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद, धन्यवाद.